1999ला राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर पक्षाला पहिल्यांदा सत्ता मिळाली आणि उपमुख्यमंत्री पदासह वजनदार खाती पवारांनी आपल्याकडे ठेवली. त्याचवेळी 40तल्या असलेल्या आणि अमेरिकेतून परत आलेल्या तरुणाकडे राज्याचं अर्थमंत्रीपद आलं. महाराष्ट्राचे सगळ्यात तरुण अर्थमंत्री ठरलेले नेते म्हणजे जयंत पाटील. पुढे या जयंत पाटलांनी सलग 10 वर्ष अर्थसंकल्प मांडला. पुढच्या 2 दशकातही प्रत्येक पातळीवर पवारांचा विश्वास सार्थ ठरवला. मोदी लाटेनंतरही अनेकांनी पवारांची साथ सोडली असताना राष्ट्रवादीच्या विस्तारावर भर देणारा, अजितदादांच्या पहाटेच्या शपथविधीवेळी पवारांशी निष्ठा दाखवून देणारा आणि पवारांनी निवृत्ती जाहीर करताच ढसाढसा रडणारा, स्वतःच्या पुतण्याने साथ सोडली असताना पवारांच्या मागे खंबीर उभे राहून पवारांचा पक्ष सांभाळणारा, 40 आमदार सोडून गेले असताना पवारांच्या पक्षाचे 8 खासदार निवडून आणणारे जयंत पाटीलच. जयंत पाटलांना जरी राष्ट्रवादीने पहिल्यांदा मंत्री केलं असलं तरी त्यांचे वडील राजाराम पाटील हे स्वतः शरद पवारांच्या मंत्रिमंडळात मंत्री होते. त्यामुळे पाटील आणि पवार कुटुंबाचे संबंध 2 पिढ्यापासून आहेत. 1978ला राजाराम बापू पाटील वसंतदादांवर नाराज होऊन काँग्रेस सोडून जनता दलात गेले. पुढे शरद पवारांच्या बंडाने वसंतदादांचं सरकार कोसळलं आणि जनता दलाच्या पाठिंब्यावर शरद पवार मुख्यमंत्री झाले. तेव्हा पवारांच्या मंत्रिमंडळात जयंत पाटलांचे वडील राजाराम बापूंचा सुद्धा समावेश होता. 1994ला राजाराम बापूंचं निधन झाल्यानंतर जयंत पाटलांना वडीलकीचा आधार दिला तो शरद पवारांनी. 1985मध्ये जयंत पाटील युवक काँग्रेसमधून राजकारणात सक्रिय झाले. 1990च्या विधानसभा निवडणुकीत जयंत पाटील पहिल्यांदा आमदार झाले. 1993ला शरद पवार मुख्यमंत्री होताच जयंत पाटलांनी पवारांशी जवळीक वाढवली. 1999ला राष्ट्रवादीची स्थापना होताच जयंत पाटलांनी शरद पवारांना साथ देत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. 1999मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता येताच विलासरावांच्या सरकारमध्ये जयंत पाटील अर्थमंत्री झाले. गृहमंत्री, ग्रामविकास मंत्री, जलसंपदा मंत्री अशा विविध खात्यांची 15 वर्ष मंत्री म्हणून जयंत पाटलांनी काम पाहिलं. 2018मध्ये पहिल्यांदा जयंत पाटील राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष झाले. 2019मध्ये Uddhav Thackeray यांच्या सरकारमध्ये जयंत पाटील पुन्हा जलसंपदा मंत्री झाले. त्यानंतर shivsena फुटली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. काही काळानंतर अजित पवारांनी सुद्धा राष्ट्रवादी फोडून सत्तेत सामील झाले. तेव्हा शरद पवारांनी नवीन पक्ष काढला आणि त्या पक्षाची जबाबदारी दिली जयंत पाटलांकडे आणि जयंत पाटलांनी आताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे 8 खासदार निवडून आणले. त्यामुळे महाराष्ट्रात एक वेगळंच वजन जयंत पाटलांचं तयार झालं आहे. येत्या विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा पवारसाहेब आणि जयंत पाटील तयारीला लागले आहेत. त्यामुळे जयंत पाटील मुख्यमंत्री होणार का याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर महाविकास आघाडीला बहुमत मिळालं पाहिजे आणि त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पद कोणत्या पक्षाला मिळणार यावरच सगळं अवलंबून आहे. जर मुख्यमंत्री पद राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मिळालं तर शरद पवार जयंत पाटलांना मुख्यमंत्री करू शकतात. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.